सेलू -मोरेगाव रस्त्यावर एका मंदिराजवळ अवैध दारू बाळगणाऱ्या सत्तावीस वर्षीय तरुणास पोलिसांनी ताब्यात घेतले असून देशी दारू भिंगरीच्या चौदा बॉटल किंमत नऊशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही घटना तेरा नोव्हेंबर रोजी दुपारी पाच वाजता घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू -मोरेगाव रस्त्यावर एका मंदिराच्या जवळ दत्ता प्रभाकर लोंढे वय सत्तावीस वर्ष, राहणार मोरेगाव, तालुका सेलू हा तरुण देशी दारू भिंगरीच्या चौदा बॉटल किंमत नऊशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल बाळगल्याप्रकरणी पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलीस नायक अजय रासकटला यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम पासष्ट ई अन्वये दत्ता प्रभाकर लोंढे राहणार मोरेगाव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नायक माधव कांगणे पुढील तपास करत आहेत.